बालवैष्णवांच्या दिंडीतून दुमदुमला विठू माऊलीचा गजर. लाखो करोडो वैष्णव भक्तांचे श्रद्धास्थान असलेल्या पंढरपूरच्या विठू माऊलीचा गजर केवळ पंढरपुरातच नाही तर सोलापूर जिल्ह्यातील प्रत्येक गावागावात दुमदुमत आहे. आषाढी एकादशीच्या पार्श्वभूमीवर तडवळे येथील विद्यार्थ्यांनी काढलेली दिंडी लक्षवेधी ठरली. गावातील यशवंतराव चव्हाण प्रशाला, गायकवाड वस्ती जिल्हा परिषद प्राथमिक शाळा यांच्या बालचमूंनी काढलेली वैष्णवांची दिंडी सर्वांसाठीच आकर्षक आणि मनमोहून घेणारी ठरली. या दिंडीला गावकऱ्यांनी उत्स्फूर्त प्रतिसाद दिला असून चक्क विद्यार्थ्यांच्या बरोबर त्यांनी देखील ठेका धरला. यावेळी विद्यार्थ्यांनी विठूमाऊली, रखुमाई आणि त्यांच्या वैष्णवांच्या वेशभूषा करून सर्वच दिंडीचे लक्ष वेधून घेतले. आषाढी एकादशीच्या पूर्वसंध्येला विद्यार्थ्यांनी काढलेली ही दिंडी त्यांच्यासाठी फारच प्रेरणादायी ठरली आहे. या दिंडीसाठी दोन दिवस अगोदरपासूनच त्यांनी तयारी सुरू केली होती. यावेळी बालवैष्णवांनी धरलेला ठेका, फुगडी आणि त्यांनी खेळलेली पाऊले सर्वांसाठीच आकर्षणाचा विषय ठरली. यशवंतराव चव्हाण प्रशाला आणि गायकवाड वस्ती जिल्हा परिषद शाळा येथील शिक्षकांनी केलेले योग्य नियोजन विद्यार्थ्यांसाठी मार्गदर्शन ठरत आहे. प्रत्यक्ष पंढरीला जाऊन जरी हरिनामामध्ये सहभागी होता येत नसले तरी गावामध्ये काढलेल्या दिंडीतून हरिनामाचा गजर विद्यार्थ्यांनी मोठ्या जल्लोषात केला आहे.